एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीला 20% कपात केली व नंतर 10% वाढ केली तर मूळ किमतीत किती टक्के फरक पडला? बघा, एका वस्तूच्या किमतीत 20% कपात केली, कपात केली म्हणजेच 20% कमी केली म्हणजे घट केली आणि 10% वाढ केली तर मूळ किमतीत किती टक्के फरक पडला हे आपल्याला काढायचं आहे. आता हा प्रश्न सोडवण्याची एक ट्रिक आहे, वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले 100. जर उत्तराला ऋण चिन्ह आले तर कमी हा समजायचं आणि जर उत्तराला धन चिन्ह आले तर जास्त समजायचं. आता सूत्रात किमती टाकल्या बघा, वाढ 10% आहे आणि घट 20% आहे. बघा आता सोडवूया आपण. 10 मधून 20 गेले, ऋण 10 आले, वजा 10 गुणिले 20 200 भागिले 100. बघा 100 मधले 2 शून्य गेले आणि 200 मधले 2 शून्य गेले, म्हणजे खाली उरले ऋण 10 वजा 2. तर ऋण ऋण धन होते म्हणजे बेरीज क्रिया होते आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येते, म्हणजे ऋण 12% उत्तर आले. म्हणजे उत्तराला ऋण चिन्ह म्हणजे आपण काय समजायचं, कमी समजायचं, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते, 12% कमी, म्हणून पर्याय बी.